ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिंदेंच्या सेनेचे उमेदवार नरेश म्हस्के तर उबाठाचे उमेदवार राजन विचारे हे निवडणूक लढवत असले तरी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरुद्ध माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यात खरी लढत असल्याचं बोललं जातंय. मुख्यमंत्र्यांच्या किल्ल्यात होणारी ही निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची मानली जात असून हा गड राखण्यासाठी बैठका घेण्यापाठोपाठ आता प्रचार मिरवणुकांच्या माध्यमातून ते स्वतः मैदानात उतरल्याचंही दिसून येतंय. ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचं आजवर वर्चस्व राहिले. शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी जिल्ह्यातील घराघरात शिवसेना पोहोचवली, म्हणूनच आनंद दिघेंचा ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला अशी घोषणा दिली जाते. त्यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं. शिवसेनेतील बंडानंतर मुख्यमंत्र्यांना जिल्ह्यातून मोठं समर्थनही मिळालं. मात्र असं असलं तरी शिवसेनेतील बंडानंतर जिल्ह्यात ही पहिलीच निवडणूक होते. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा आपल्याकडेच ठेवण्यास मुख्यमंत्र्यांना यश आलं असून या ठिकाणी त्यांनी पक्षाचे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिली आहे. जागा वाटपावरून भाजप आणि सेनेत नाराजी नाट्य रंगलं होतं. ते शमल्यानंतर आता महायुतीचे नेते प्रचारात उतरल्याचंही दिसून येतंय. मतदारसंघातून शिंदेंच्या सेनेचे उमेदवार नरेश म्हस्के तर उबाठाचे उमेदवार राजन विचारे हे निवडणूक लढवत असले तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरुद्ध माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यात खरी लढत असल्याचंही बोललं जातंय. दोन्ही सेनेकडून ही जागा जिंकण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. दोन्ही सेनेत आरोप प्रत्यारोपाची लढाई रंगली आहे. त्याचबरोबर आनंद दिघे यांचा खरा शिष्य कोण यावरूनही वाद रंगलाय. शिवसेनेतील बंडानंतर ठाण्याचा गड कोण राखणार याकडे सर्वांचंच लक्ष लागले. असं असलं तरी ठाणे लोकसभा मतदारसंघ हा मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात येतोय, त्यामुळे ही निवडणूक मुख्यमंत्र्यांसाठी ही प्रतिष्ठेची मानली जाते. या निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काही दिवसांपूर्वी बैठकाही घेतल्या होत्या. त्यानंतर किसननगर येथील प्रचार मिरवणुकीत ते सहभागी झाले होते. त्यापाठोपाठ गुरुवारी नवी मुंबई येथील बेलापूर भागातील प्रचार मिरवणुकीत ते सहभागी झाले, तर सायंकाळी ते कोपरी पाचपाखाडी येथील मिरवणुकीत सहभागी होणार होते. यामुळे बैठका घेण्यापाठोपाठ आता प्रचार मिरवणुकांच्या माध्यमातून ते स्वतः मैदानात उतरल्याचं दिसून येतंय. I C S E बोर्डाकडून नुकताच दहावीचा निकाल जाहीर झाला असून श्रीमती सुलोचनादेवी सिंघानिया शाळेतून किमया बउवा ही नव्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवून शाळेतून प्रथम आली आहे. किमया त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी त्यांनी भेट घेतली.
मुख्यमंत्र्यांनी किमया हिला शुभ आशीर्वाद देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेही उपस्थित होते. पुढे जाऊन आपल्याला आर्किटेक्ट बनायचं असल्याची भावना किमया हिनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे व्यक्त केली.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
नैसर्गिक आपत्तीच्या काळात सर्व यंत्रणांमधील समन्वय उत्तम असावा यासाठी महापालिका, पोलीस आणि महावितरण यांचा एकत्रित नियंत्रण कक्ष एक जूनपासून कार्यान्वित होणार आहे. कोणत्याही प्रकारच्या आपत्तीमध्ये यंत्रणांनी अतिजलद प्रतिसाद द्यावा, त्यावरच त्यांच्या कार्यक्षमतेचं मूल्यांकन होईल असं प्रतिपादन ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी सर्व यंत्रणांच्या मान्सूनपूर्व आढावा बैठकीत केले. ठाणे महापालिका क्षेत्रात कार्यरत असलेल्या सर्व यंत्रणांच्या समन्वयाचा आढावा घेण्यासाठी तसंच समस्यांवर मार्ग काढण्यासाठी मान्सूनपूर्व आढावा बैठकीचं आयोजन काल सायंकाळी नागरी संशोधन केंद्र माजिवडा येथे करण्यात आलं होतं. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्यासह महापालिकेचे सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, विभाग प्रमुख आदीही उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, प्रादेशिक परिवहन विभाग, तहसीलदार, शासकीय रुग्णालय, मध्य रेल्वे, हवाई दल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, Mahavitaran, Torrent Power, M I D C, M M R D A, S T महामंडळ, ठाणे महानगरपालिका परिवहन सेवा, Mahanagar gas, Aniruddha academy of disaster management, Lions Club, Jamaat e Islami Hind, Indian Red Cross यांचे प्रतिनिधी या बैठकीस उपस्थित होते. उपायुक्त जी जी गोदेपुरे यांनी सर्व यंत्रणांकडून अपेक्षित असलेल्या कार्यवाहीबद्दल सादरीकरण केलं. उपस्थित प्रतिनिधींनी त्यांच्या विभागांच्या मान्सूनपूर्व तयारीबद्दल माहिती दिली, तर बैठकीची सांगता अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केली. ठाण्यात प्रियंका चतुर्वेदी यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्याबाबत केलेल्या विधानावरून शिवसेना शिंदे गटाच्या महिला आक्रमक झाल्या असून या महिला संतप्त कार्यकर्त्यांनी चतुर्वेदी यांचा निषेध करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारू आंदोलन केलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या राज्यसभेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी मुंबईमध्ये भाषण देताना असा उल्लेख केला की श्रीकांत शिंदे यांच्या डोक्यावरती लिहिलेलं आहे की त्यांचा बाप गद्दार आहे. यावरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रान पेटताना दिसून येतंय. आज शिवसेना महिला आघाडीवरून ठाण्यातील आनंद आश्रमात मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी शिवसेनेच्या महिला पदाधिकारी यांच्या वतीनं राज्यसभेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि त्यांच्या फोटोला जोडे मारत निषेध आंदोलन करण्यात आलं.
मला असं वाटतं की आता जी व्हिडिओ आम्ही बघितलेली, कारण प्रचाराच्या व्यस्ततेमुळे आम्हाला हे काही ऐकायला आलं नव्हतं, पण आता आम्हाला ते कळलं की प्रियंका चतुर्वेदींनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या बाबतीत जे वक्तव्य केलं, मला असं वाटतं की तिने जे वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणून ही महिला आघाडी सगळी उतरलेली आहे. तिला एकच प्रश्न आहे आमचा, ठीक आहे खासदाराला सांगायला बाप तरी आहे, तर तुझे बाप किती आहेत हे लोकांना तू सा-, सांगितलं पाहिजे, कारण अनेक पक्ष बदलून ती निष्ठेची वार्ता करायला आता शिवसेनेमध्ये आलेले आहे आणि असे निष्ठावान कार्यकर्ते उद्धव ठाकरेकडे आहेत, हेच त्यांचं दुर्भाग्य आहे मला असं वाटतं.